नमस्कार, मी नवीन सोनवणे, STAR 9 MARATHI NEWSमध्ये आपलं स्वागत. आपण पोचलो आहे आंबेगाव तालुक्यातील शिंगवे या ठिकाणी. तर शिंगवे या ठिकाणी वन विभाग जुन्नरच्या वतीने, वन विभाग मंचरच्या वतीने काही मेंढपाळांना स्टेनचं वापर तंबूचं वाटप केलेलं आहे आणि तंबूचा वाटपामुळं मेंढपाळांना कसे फायदे होतील जाणून घेऊया आपण त्यांच्या माध्यमातून. नमस्ते. तर हे वन विभागाच्या माध्यमातून तुम्हाला तंबूचा वापर झालेला आहे. तर मग तंबू भेटलेला आहे तुम्हाला. तर मग ह्या तंबूचा वापर भेटल्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
चांगलं वाटते.
हां, मोठ्याने सांगा. बोला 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 बोला.
आम्हाला लाईट भेटली. बोल ना, बोल तू बोल.
लाईट भेटली आणि आमचं सर्व चांगले हे झाले आणि काय.
बोला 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 बाबा, तुमचं काय मत आहे याबद्दल?
बोल ना तू बोल. आम्हाला चांगलं याच्यापासून संरक्षण राहावं, लेकर बाळ राहावं, बारकुली मुलं येते लाईट बीट भेटली, सगळी बुवा सुविधा बरं आहे, चांगलं आहे आणि चांगलं आहे बुवा, आम्हाला बरं वाटत आहे. असं तसं रानात राहण्याला आम्हाला ही सुविधा बुवा थोडं बरं झालं, असं विषय.
तर वन विभाग जुन्नरच्या वतीने जी तंबूची सुविधा भेटलेली आहे आणि सौर दिव्याची सुविधा भेटलेली आहे, तर त्याच्यावरती मेंढपाळ लोक अतिशय आनंदित झालेले आहे. त्यांचा आनंद दुगना झाला आहे का रानावनात अंधाराच्या याच्यात हे होत असताना एक आपल्याला संरक्षण वन विभागाच्या माध्यमातून भेटलेलं आहे. तर मुलांनो, तर मग ह्या लाईटीचा तुम्हाला कसा काय वापर होईल सांगा बरं. अभ्यास करायला होईल का नाही आता रात्रीचा?
लाईट लावायची. बोला बोला. हा हा, बोल बोल बा.
होईल ना?
हा, अभ्यास करताय.
काय अभ्यास होईल? हा, आणि तंबूमध्ये सुरक्षित बसता येईल का नाही आता?
अजून कर ना, एवढं काय
हा.
मग चांगलं वाटलं का नाही तुम्हाला आता हे घर भेटल्यामुळं? वाटलंय ना? तर बाबा, हा तंबू तुम्हाला वन विभागाच्या माध्यमातून भेटल्यामुळं कसं वाटतं?
चांगलं वाटतं बुवा, भेटलाय म्हणून म्हणून समजा आम्ही जंगलात राहतोय बा, पाण्या पावसात राहतोय बा, म्हणून हे आम्हाला मुलाबाळाकरता संरक्षण केलं त्यांनी. आणि पराण्या बा वाघाचा पराण्या आहे, त्यामुळं आम्हाला भीतीमुळं बा मुलाबाळाला नाही काही गोष्टी पडला लागा म्हणून ह्या गोष्टीला त्यांनी संरक्षण केलं. एक लाईटीचा एक प्रश्न एक आम्हाला दिला आहे, का बकरावर लाईट पडावा, त्याला थोडासा डोळा चमकन चमकून बरं त्याला आता येईन का नाही येईन हे सांगू शकतो नाही बा, उद्याचं काय करतं हे सांगू शकतो नाही.
मग तुम्ही आनंदित झालात ना या गोष्टीमुळं?
हा आनंद आहे, ह्या गोष्टीला आनंद आहे आज.
हा, म्हणजे तुमचं संरक्षण झाल्यामुळं.
आमचा मोबाईल चार्जिंग होईल, आम्ही वनात राहतोय, त्याचे संरक्षण आम्हाला झालं. परत आम्ही बा बॅटरी कुठेतरी चार्जिंग करू, त्याला त्याला एक संरक्षण होईल आमचं. आम्हाला लाईटीचा बा फार फार उपकार होता, उपकार झाला आहे आमच्यावर लाईटीचा.
आपण काय सांगू इच्छिता का?
हा,
बरं बरं, मग इथं भेटल्यानंतर तुम्हाला काय वाटले?
चांगले वाटले आम्हाला,
आनंद वाटला.
हा, याच्यापासून
भारी वाटले आम्हाला याच्याबद्दल.
हा म्हणजे याच्यापासून संरक्षण झाले तुमचं
संरक्षण करताय.
रात्री रात्रीचे संरक्षण झालं आमचं, मुलाबाळांचं
मुलाबाळांचं. हा हा, म्हणजे याच्यामुळे चांगली अशी व्यवस्था झालेली आहे तुमची.
व्यवस्था झाली.
हा, तर या ठिकाणी जे मेंढपाळ होते अतिशय आनंदी उत्साह वातावरणामध्ये ही जुन्नर विभाग व मंचर विभाग वन विभागाच्या वतीने जी सुविधा भेटली त्याच्याबद्दल मेंढपाळाचा आनंद हा अतिशय सुंदर झालेला आहे. तर मी नवीन सोनवणे, कॅमेरामन मनोज तळेकर.
ते जॉईंट करायच्या कशा आहे का, त्याच्यात माती वगैरे अडकली तर ती थोडी काढायची आणि हे आहेत ना, हे ह्याच्यात हे असं घुसवायचे ह्याच्यात.
काढायची.
ही पूर्ण एक लाकडासारखी लांब तयार होते, सरळ सरळ होते.
झाली, सरळ झाली ना, मग नंतर असं व्यवस्थित हे कर.
ह्या अशा पहिल्या सगळ्या कांड्या सरळ करून घ्यायच्या.
ते नाही घ्यायचं पहिले, ठीक आहे.
ती खालची बाजू आहे ना, ती खालची बाजू आहे, ती खालची बाजू, ती खालची बाजू
ती खालची बाजू, हा उलट उलट करायचं.
सूर्य पूर्वेकडे बाजू घेते ती.
ही पांढरी बाजू आहे ना, ती वर घ्यायची आणि हे खाली
नाव आलं पाहिजे बरं.
ते
कागद खाली घ्यायची
नाही, हे इकडे करायचं का दार?
आणि जिकडे तोंड करायचं तुम्हाला त्याला दरवाजा एक आहे त्या बाजूने.
हो भाऊसाहेब, हे इकडे करायचं.
आता हा फिरवा, दरवाजा इकडे करा.
हा, थांबा ना.
हा म्हणजे इकडं,
मग असं फिरवा ना जागेवर
हा, तेच ना.
हा ते
नाही नाही, काय नाही, सोपं आहे बघा, काय अडचण नाही.
नाही काय नाही, तुम्ही बघा फक्त.
फक्त बघा कसं टाकतात बघा, असं याच्यामध्ये गोष्टी म्हणजे
बघा आता.
बोलून सांगा ना कसं करायचं ते.
हो काय, असं भुशीत चालायचं.
हा
बघा ते कसं तिकडून ते कसे हे करतात, कसं म्हणजे टाकायचं.
तिरकं आलं पाहिजे बरं.
होच करायचं, ही इकडून घालायचं आणि ते तिकडून घालायचं. सोपंच आहे, काय नाही.
आलं.
तिकडे तिकडे घाला ना, तिकडचं बाजू घाला पुढची.
तुम्ही सोडा,
नाही नाही, अहो, हे हुकलं इकडं इकडे येते भाऊसाहेब.
हे झालं,
हा.
सोडा, त्या सोडून धरा ना.
हा,
थांब रे, थोडंसं.
थांब.
एक बसू द्या, थांबा, एक बसल्यानंतर मग सांगतो कसं. टाका द्या. द्या, द्या, थांबा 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 थांबा, एक तर बसू द्या हो.
थांबा थांबा, अडकू द्या, अडकू द्या, अडकू द्या.
ते होऊ द्या.
हुक अडकवायची राहिली. थांबा ना, तुम्ही ढकलू नका ना.
थांबा ना, मग मग तेच म्हणाले ना तुम्हाला, मी बरोबर करायला.
हा, ते शेवटचं.
नाही नाही, खाली खाली खाली.
मॅडम, त्याच्या
अजून राहिले बॉस, अजून एक राहिले का?
हो का, याच्यात. हा मॅडम, याच्यात याच्यात याच्यात
अजून एक तिथं वाव ना एक.
त्याच्या शेवट त्याच्यात नाही का,
हा, ते वाव ना, ते वाव.
याच्यात बसवा, याच्यात बसवा.
त्याच्यात नाही का, घ्या तुम्ही.
नाही हो भाऊसाहेब, घ्या तर.
अहो तुम्ही बसवा. हा बरोबर सर.
हा.
हा, घ्या त्या पायानं तिथे ठेवा, खाली खाली ठेवा.
ते खाली खाल्लं
त्या अडकव, तिथं तिथं अडकवा पहिले बॉस.
सावकाश सावकाश बरं.
तिकडे घ्या, तिकडे घ्या, हे ओढून.
सरकून घ्या, सरकून घ्या.
नाही नाही नाही, बरोबर तिथे ठेवा. असं फिरवा, थांब, असं घ्या. या बस. बरं बरं, हे असं असतं तुम्हाला कोणत्या म्हणजे आतमध्ये जायचं असेल तर हे असे चेनच आहे, चेन हा. तर त्याच्यावरचा हा बघा बरं, इकडे लक्ष द्या.
लक्ष द्या, बोलू नका, इकडे बघा, नंतर बोला काय बोलायचे तुम्हाला ते.
हे पाणी पावसासाठी बरं तुम्हाला मावाचे आहे नावावर आहे.
तर हा वन विभागाच्या माध्यमातून मेंढपाळांना तंबूचं वितरण करण्यात येणार आहे. तर तंबू शेतामध्ये वाडा बसल्यानंतर कसा लावायचा आहे, हे उन्हापासून पावसापासून संरक्षण होण्यासाठी त्याला तंबूला आवरण टाकलं गेलेलं आहे.
थांबा, उलट झालंय. चेन कुठे? चेन चेन हा इकडे मुळात खालीवर झालं. नाही नाही खाली नाही हो.
नाही नाही, उलट झाले, हे आतून घ्या. नाही, उलटच आहे ते.
चेन इकडे फिरून घ्या. चेन इकडे. हा चेन चालेल. आले ना? हा ते काड्या काढा की ठोकायला म्हणजे बघा ना एक मिनिट. हा इकडे.
गाडी कशी
थांबा ना.
ते उजेडासाठी असू द्या. त्या साईडला ओढा ना अजून.
इकडे वाडा, इकडे जरा लूज वाटत. खाली ठेवा ना.
हे मारायचे काय?
तुमची बाजू वाडा ना खाली, वाडा खाली.
हे दाखवायचे का?
तिकडे तिकडे सरका,
साईड खाली घ्या ना भाऊसाहेब.
तिथे
त्याच्यात नाही, त्याच्यात नाही, खालीच ठेवायचं.
तिकडे सर ना.
खाली ते.
नाही, तिकडे जास्त, तिकडे जास्त गेलं. हा
आता आलं. ते याच्यावर द्यायला पाहिजे.
हा, बरोबर आहे, बरोबर.
आता
आता बरोबर आलं, आता बरोबर आलंय.
बघा.
ठीक आहे.
नाही नाही, फुक मारावं लागत ते.
आता बरं ठीक आहे, एक दोन पुढचे मारून द्या फक्त.
हे असं
पुढचे मारा पाहिजे.
बघा ना ते काढा.
नाही नाही, आता बरोबर आहे. काय
माहिती आहे ना तुम्हाला?
पावसाचं पाणी निघून जातं, खाली काही ओल्लं होत नाही, काही नाही.
खाली जाऊन बघा, पाण्याला सांगितलं त्या मागच्या वेळेस आहे. हे पण लावून एकदम आपलं चेन व्यवस्थित, हा पाणी वगैरे आलं
माहिती सांगा त्यांना आता याच्या पुढे कॅमेरा पुढे सांगा, सांगा तंबूची सांगा, तंबूबद्दल सांगा.
साहेब सांग, साहेबांना
नाही नाही, इथं लावलाय तो
हॅलो, आता बसा तिकडे, बसा बसा आता.
साहेबांना साहेबांना
सर
येतो.
इकडं 2 मिनिटं या ना तुम्ही, तुम्ही तुम्हाला तुम्हाला
तुम्ही घेऊन दे.
इकडे या, काय मेंढपाळ इकडे या ना जा.
ह्या तंबूबद्दल जरा माहिती सर सांगा तुम्ही.
नाही, ते सांगितलं ना ते.
नाही नाही.
थोडी माहिती.
तर मेंढपाळांच्या संरक्षणासाठी तुम्ही मेंढपाळांना तंबूचं वितरण करणार आहेत, तर हा तंबू त्यांचं संरक्षण कसा करू शकतो?
हां. हा, म्हणजे बराच वेळा आता मेंढपाळांचं कसं लहान मुलं वगैरे असतात, तर ते बऱ्याच वेळा बाहेर उघड्यावरतीच झोपत असतात. तर ऊन, वारा, पाऊस ज्यावेळेस असेल तर त्या ठिकाणी किंवा आता आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात बिबट्याची समस्या आहे किंवा आपला साप जे जमिनीवर म्हणून डिपार्टमेंटनी एक
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.